स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्यांनी केलेलं लगेच त्याच्यावर बोटं दाखवायची. संजय राऊतांची ही फार जुनी पद्धत आहे. सकाळी सकाळी कुठला तरी भोंगा वाजवायचा आणि दिवसभर मग त्याच्या प्रतिक्रिया घ्यायच्या. काल शिंदे साहेबांनी मी धाराशिवला जाऊन आमच्या सगळ्या सहकाऱ्यांसह जे काही गोरगरीब जनतेला वाटप केलं त्याच्यावर त्यांनी बोट ठेवलं. मला सांगा हो, आजपर्यंत तुमचे फोटो लावत होतो तेव्हा तुम्हाला ते मदतीचं वाटप केलेलं चालत होतं का? आणि आता मात्र एकनाथ शिंदे साहेबांनी जर 2-2.5 हजार गावकऱ्यांना एका दिवसामध्ये मदतीचं वाटप केलं असेल तर त्यात चुकलं काय? आजपर्यंत जेव्हा मोठमोठे फोटो तुमचे लावायचो, तुमच्या नावं टाकायचो, त्यावेळेस तुम्हाला काही त्याच्यावर आक्षेप नव्हता. आजपर्यंत तुम्ही एक बिस्किटचं पाकिट तरी कुणाला गोरगरीब जनतेला दिलेलं आहे का? मला म्हणजे गोरगरीब जनता बाजूला ठेवा, परंतु तुमचे शिवसैनिक दिवसभर तुमच्यासाठी अहोरात्र परिश्रम करतात, मेहनत करतात, त्या शिवसैनिकांसाठी तरी तुम्ही कधी काही मदत केलेली माझ्या तरी लक्षात नाही आहे किंवा मला तरी आठवत नाही की तुम्ही काही मदत केलेली आहे. उगाच ह्या सगळ्या गोरगरीब शेतकरी जे बिचारे आहेत ते रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, त्यांना जिकडनं मदत होईल तिकडनं मदत येणं अपेक्षित असताना अशा वेळेस जर त्याच्यावर बोट ठेवणं हे योग्य नाही. शेतकऱ्यांच्या ह्या ज्या गोरगरीब शेतकऱ्यांचे जे हाल झालेले आहेत किंवा त्याच्यावर त्यांना मदत करायचं सोडून जर दुसरे कोणी मदत करत असेल तर त्याच्यावर आक्षेप करायची ही भूमिका जी संजय राऊतांची आहे ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं याचं तरी त्यांनी राजकारण करू नये. आजपर्यंतचा इतिहास आहे, महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये ज्या ज्या वेळेस काही संकटं आली, पूरपरिस्थिती आली, अवकाळी पाऊस आला, कुठले आपले प्रवासी आहेत ते नेपाळमध्ये अडकलेले असू द्या, श्रीनगरमध्ये अडकलेले असू द्या, त्यांना जर सोडवण्यासाठी कुणी पहिलं सर्वप्रथम हात दिला असेल तर एकनाथ शिंदे साहेब. आणि फक्त ते बोलत नाही, सगळे तुमच्यासारखा भोंगा वाजवत नाही, ते स्वतः जागेवर जातात, मदत करतात, मेहनत करतात, सर्वसामान्य गोरगरीब जनतेला त्यातून सुटका करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. काल सुद्धा अनेक पोलिसांनी सुद्धा आम्हाला सांगितलं होतं की साहेब त्या बोटीतनं प्रवास करू नका, ती धोकादायक आहे, बोट जर उलटली तर अतिशय चुकीचं काही घडू शकतं. तरी सुद्धा नाही, माझे जे बिचारे शेतकरी अडकलेले आहेत, 40 ते 50 घरं आहेत, त्या ठिकाणी मला जायचंच आहे, त्यांची काय परिस्थिती आहे ती बघायची आहे, आणि आपला जीव धोक्यात घालून एकनाथ शिंदे साहेब त्या बोटीनं त्या शेतकऱ्यांना भेटायला गेले, त्यावर सुद्धा तुम्ही राजकारण करता. छी हो, अशा प्रकारचं राजकारण योग्य नाही. राजकारणामध्ये काहीतरी सहिष्णुता बाळगणं गरजेचं आहे. मी संजय राऊतांना एकच विनंती करेन की सकाळचा भोंगा वाजवत असताना निदान तो जर चांगलं कोणी करत असेल, काही काम करत असेल तर त्याच्यावर बोटं ठेवण्यापेक्षा त्याची स्तुती करायला सुद्धा एकदा तरी तुम्ही शिकायला हवं.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.